सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण चालू झाला की एक नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न होत असतं आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं कदमवाडी करांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून या ठिकाणी गट झाले, सेमी झाला आणि फायनल ही स्वच्छ सूर्यप्रकाश प्रकाशात संपन्न झाला. त्यामध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी नववा क्रमांक पटकवला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न थैमाल ग्रुप चाकरवाडी तेजा ग्रुप गिरवी या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न थैमान ग्रुप तेजा ग्रुप गिरवी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, वैभव कदम गिरवी आणि सरपंच समीर भैया नेर यांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर, सरकार ग्रुप नेवरी आणि प्रकाश शेठ बनगर यांचा नाईन वन सिक्स वजीर पळाला. वजीर आणि तेजा आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
एक पारंपरिक मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे बघितलं जातं. असं कदमवाडीकरांचं मैदान. या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ विराज विकास गायकवाड ओवले वावजे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ विराज विकास गायकवाड ओले वावंजे, गुरु ग्रुप वावंजे, पैलवान बबलू केंजळे आणि विकी सुतार यांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पळाला गारवा ढाबा गारडी मयूरराव अमरावती यांचा निशाण. निशाण आणि फौजी आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुमारी मायरा ऋषिकेश चव्हाण पैलवान विराज नानासाहेब पिसे लालासाहेब अंतू पाटील सुपणे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी नायरा ऋषिकेश चव्हाण पैलवान विराज नानासाहेब पिसे पदारवाडी वडूज यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. लाला सोनतू पाटील सुपणेकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर शारदा पाटील पुणे आणि हनुमा पैलवान सुरुल यांचा वायर. वायर आणि सोन्या आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
कदमवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकी यांचा या ठिकाणी पाच मैदानात सलग एक नंबरचा मानकरी असणारा राजा आणि त्याच्याबरोबर पळाला सरपंच केरवा सेठ मोडक वडकी, पिंटू सेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील धरणगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. सुंदर आणि राजाची सुंदर अशी गाडी कदमवाडी हिंदकेसरी मैदानाची सहाव्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा पुसेगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अखंड मैदानामध्ये ज्या गाडीनं लक्ष वेधून घेतलं आणि कदमवाडी हिंदकेसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली असा रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा संतोष नाना कापसे माळवाडीकरांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नकऱ्या आणि त्याच्याबरोबर राहुल बापूसेठ जाधव पुसेगाव, सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, रिदान बंटीसेठ म्हात्रे आणि सुशील दादा हगवणे पाटील मुळशीकरांचा पक्षा पक्षा आणि नखऱ्या आजच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि भाऊ भुजबळ शिरसाटवाडी यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे यांचा भुंगा. भुंगा आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानातील कदमवाडीकरांच्या हिंदकेसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी झाली.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बाबू फतरे कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर आणि राहुल दादा फडतरे कडेपूर यांची नवीन खरेदी वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी तनिष्का सागरराजे घाटगे मुरुम, संजय कुमार नामदेवराव सिंगटे ओंकार सिंगटे मुरुमकरांचा कबाली. कबाली आणि वजीर आजच्या या कदमवाडी हिंदकेसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधलं जातं असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांचा या ठिकाणी रायफल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांक आनंद तारेकर, प्रयाण मिलिंद तारेकर, वैभव पाटील, विजय कबुले शिरवळ, मानगर पारगावकरांचं वादळ पळालं. वादळ आणि रायफल आजच्या या कदमवाडी हिंद केसरी किताबातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि एक पारंपरिक नाव लौकिक असलेलं कदमवाडी हिंद केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न नव्याण्णव पंचेचाळीस नंद्या ग्रुप किरकसाल या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाळूमामा प्रसन्न नव्याण्णव पंचेचाळीस नंद्या ग्रुप किरकसाल या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी ऋतुजा गोरख सेठ मांगडे आणि बापू सेठ आंबेकर वडकी यांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि सोन्या या ठिकाणी कदमवाडी हिंद केसरी सन दोन हजार चोवीस प्रथम क्रमांकाचे आणि हिंद केसरी किताबाचे मानकरी. विजेत्या गाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन.